Guys, welcome back to my new video. आज आपण आलो आहे गणपतीच्या विसर्जनला. आपलाच मंडळ आहे मातृभूमी क्रीडा मंडळ, म्हणजेच चैतीनगरचा राजा. त्याचं आज विसर्जन आहे. बघूया आता काय होते काय नाही.
मेरे सारे पल छिन सारे दिन तरसेंगे, सुन ले तेरे बिन, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा.
मित्रांनो, आपण आता मंडळातल्या पोरांना विचारू कसं वाटते त्यांना आज. बघू, विचारूया. भावा, आज विसर्जन आहे, कसं वाटतंय?
चौफल जायचंय. एक नंबर, पण दुःख होत आहे थोडं. काय करणार?
तुला कसं वाटतंय भावा?
दुःख होत आहे.
दुःख होते तुला? तुला
थोडं शांत वाटतंय मला.
शांत वाटतंय. आणि तू भावा, तुला कसं वाटतंय? एक नंबर वाटतंय.
आणि निर्बक्षी आहे.
आई, विसर्जन आहे आज. आपण ब्लॉगर, तोंड दाखव, तोंड दाखव तुझं तोंड. चेहरा पट्टी कर, चेहरा पट्टी कर, चेहरा पट्टी कर. हा, हे बघ ब्लॉगर, आपण ब्लॉगर.
ब्लॉगरचा मित्र भावांचा.
काल्या, आज विसर्जन होते, कसं वाटतंय?
एकदम दुःख होते बाबा.
तुला?
10 दिवस गणपती बाप्पाची सेवा केली, आता गणपती बाप्पा गेले. आता आम्हाला वाटत नाही 10 दिवस कसे झाले. आम्ही आता दुःखामध्ये, खूप दुःखामध्ये.
बोल ना, तुला कसं वाटतंय?
रडू येतंय मला.
रडू येते.
बाप्पा गेले. दुःख
अजून अजून.
खूप दुःख वाटतंय, खूप दुःख वाटतंय. मनातून नाही येते फक्त. 10 दिवस कसे गेले कळाले नाही.
मित्रांनो, पोहोचलो आता आपण आपल्या उपवनला. आता होईल विसर्जन थोड्याच वेळात आपलं. दाखवतो तुम्हाला ते पण.
कसं वाटलं तुला विसर्जन होतं आज?
आणि आगमनाला जेवढा आनंद होतो तेवढाच विसर्जनला दुःख देखील होतो. 10 दिवस कसे गेले आपल्याला काहीच समजलं नाही गणपतीचे. असं वाटत होतं आज गणपती आलाय आणि डायरेक्ट गणपती बुडाला आपला पाण्यामध्ये विसर्जन केला. तसं आता भेटू पुढच्या वर्षी मग गणेश चतुर्थीला.
मित्रांनो, विसर्जन झालं आता इथं. आम्ही पण चाललो घरी आता. व्हिडिओ पण संपते इथंच. सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.